आपल्या एस के आगरी किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपल्या किचनमध्ये बनत आहेत बांगड्याची भाजी. त्यासाठी आपण हे बांगडे घेतले आहेत. हे आता आपण साफ करून स्वच्छ धुवून घेऊयात. आता आपण हे आपले बांगडे स्वच्छ धुवून घेतले आहेत. त्याच्यासाठी आता लागणारं साहित्य आलं लसूण मिरची कोथिंबीरचं हे वाटण आहे, अर्धा चमचा हळद आहे, एक चमचा मीठ, दीड चमचा आपला घरगुती आगरी मसाला आहे आणि ही चिंच आहे, हिचं मी पाणी करून घेतले. आता आपण रसेवाली भाजी करूया. आता आपलं हे टोप तापलं आहे, आपण त्यात तेल टाकून घेऊया. आपल्याला एक दीड पळी तेल तेल घ्यायचं आहे. आता आपण हे वाटण टाकून घेऊया. गॅस थोडा कमी करूया. आता हा आपला घरगुती आगरी पद्धतीचा मसाला टाकूया, हळद टाकूया आणि हे मीठ पण टाकूया. मिक्स करून घेऊ. आता ह्यात मासे घालून घेऊया आपण. गॅस फास्ट करूया आणि मिक्स करू. आता आपण हे चिंचेचं पाणी घालून घेऊया, थोडं हलवून घेऊया. आता वर झाकण ठेवूया आणि वर थोडंसं पाणी ठेवून देऊया. आपण झाकण ठेवलं होतं भाजीवर. आता आपल्या भाजीला उकळी येत आहे. आपण आता अजून एक पाच मिनिटं ठेवून देऊ झाकण. आपली पाच मिनिटं झाली आहेत. आता आपण बघूया, आपली भाजी तयार आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊया. आपली ही भाजी आता तयार आहे वाढण्यासाठी. आपण वाढूया.
आपली ही बांगड्यांची रस्सेवाली भाजी तयार आहे. तुम्ही ही भाताबरोबर, भाकरीबरोबर खाऊ शकता. तुम्हाला जर माझं चॅनल आवडलं असेल तर त्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.